पाणी चोरीला जाऊ नये म्हणून सिल्लोड तालुक्यातील ते शेतकऱ्याने शेतात लावला सीसीटीव्ही कॅमेरा. छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील बोदवड या गावात शेतकऱ्यानं भन्नाट आयडिया लावली आहे. मराठवाड्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे आपल्या शेततळ्यातील पाणी चोरीला जाऊ नये आणि शेत पिकांचं नुक जंगली प्राणी नुकसान करू नयेत म्हणून या शेतकऱ्याने आपल्या संपूर्ण शेत शिवारात तीनशे साठ डिग्रीचा सीसीटीव्ही कॅमेरा लावला आहे. मराठवाड्यात एकीकडे भीषण पाणी टंचाई आहे तर दुसरीकडे या शेतकऱ्याने पाण्याचं योग्य पद्धतीने काटकसर करून आणि नियोजन करून अडीच एकर क्षेत्रावर मिरचीचं यशस्वी पीक घेतलेलं आहे.
त्यामागे संकल्पना अशी की यावर्षी खूप पाणी टंचाई आहे. पाऊस कमी झाल्यामुळं यावर्षी अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं आम्हाला यावर्षी सी सी टी व्ही बसवावा लागला, कारण की आपलं सर्व सर्व नियोजन आपण घरबसल्यासुद्धा आपल्या शेतातलं नियोजन बघता येतं.
पाणी चोरीला जा
पाणी चोरी आतापर्यंत गेलं नाही, पण ते सांगता येत नाही. रात्री बेरात्री कोणी घेऊन जाऊ शकतं. आणि दुसरीकडे कॅमेराचं वैशिष्ट्य असं आहे की ते एक सेक्युरिटी म्हणून आपलं काम करतो.
मिरचीचं कसं फायदा या कॅमेऱ्यापासून होतो? मिरची पण चोरीला जाण्याची शक्यता आहे का किंवा जंगली प्राण्यापासून काय?
मिरचीचं सांगायचं झालं तर मिरचीचं जंगली प्राण्यापासून संरक्षण होतं. आपण घरी पण असलो तरी आपल्या तिथून बघता येतं कॅमेराद्वारे, मोबाईलला कनेक्ट आहे तो, त्याच्यामुळे त्याचा फायदाच होतो.
अजून या ठिकाणी
हां, इथं जर कोणी आलं आपल्या कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये, आपल्या शेतात जरी आलं तर ते आपल्याला लगेच त्याचं स्क्रीनशॉट मारून आपल्याला नोटिफिकेशन पाठवतो.
नाव नाव आणि.
मी रामेश्वर काशीनाथ गव्हाणे, राहणार बोदवड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती SAMBHAJINAGAR.
Bureau report S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.